वीज अपघातात हात गमावलेल्या राधिकाला इचलकरंजी इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचा आधार. संचालक उमेश माळी यांचा पुढाकार आदर्श ठरला. अब्दुल लाट येथील कुमारी राधिका रमेश पोवार, वय 5, ही सुट्टीसाठी इचलकरंजीतील मथुरा हायस्कूलसमोर राहणाऱ्या तिच्या आजी राणी राजू कांबळे यांच्या घरी आली असताना दुर्दैवी अपघातात गंभीर जखमी झाली. महावितरण कंपनीच्या अंडरग्राऊंड केबलसाठी बसवलेला फीडर पिलर बॉक्समध्ये 11 केव्ही लाईन उघडी पडलेली होती. खेळताना राधिकाचा त्या स्पर्श झाल्याने तिला भीषण दुखापत झाली आणि उपचारादरम्यान तिचा उजवा हात पूर्णपणे गमवावा लागला. या हृदयद्रावक घटनेची माहिती मिळताच इचलकरंजी इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनने पुढाकार घेत मानवतेचा उत्तम आदर्श घालून दिला. असोसिएशनचे संचालक श्री उमेश माळी यांनी स्वतः कोल्हापूर येथील सीपीआर रुग्णालयात जाऊन राधिकेची भेट घेऊन परिस्थितीची पाहणी केली आणि तत्काळ आर्थिक मदतीचा निर्णय घेतला. त्यांच्या विशेष पुढाकारातून असोसिएशनतर्फे रुपये 21,000 इतकी मदत राधिकेच्या कुटुंबाला देण्यात आली. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष श्री शेखर दरिबे, तज्ज्ञ सल्लागार श्री शाहू पोवार तसेच प्रशांत हरवंदे हे उपस्थित होते. या संवेदनशील प्रसंगी पुढे येऊन मदतीचा हात देणाऱ्या सर्व सभासदांचे विशेष कौतुक करण्यात येत असून विशेषतः संचालक उमेश माळी यांचा मानवतावादी दृष्टिकोन आणि तत्परता अनुकरणीय ठरला, अशी प्रतिक्रिया सर्वसामान्य नागरिकांतून व्यक्त केली जात आहे. Vasundhara Shakti Newsसाठी पत्रकार विदुडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.